नमस्कार मंडळी, मी Manjusha पांडे आज तुमच्यासमोर एक कविता सादर करते. कवितेचं नाव आहे पंढरीची वारी. कवितेचे कवी कोण आहे हे माहीत नाही, पण आवडली म्हणून सादर करते आहे. चला तर ऐकूया पंढरीची वारी. मी नुसतं घरात म्हटलं पंढरीच्या वारीला जाणार, मी नुसतं घरात म्हटलं पंढरीच्या वारीला जाणार, पांडुरंगासोबत चार गुजगोष्टी करणार, दुःखाचं वाळवंट माझं इंद्रायणीत भिजवणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार. तर केवढा कांगावा, केवढा कांगावा घरातील विठोबाने केला. कंबरेवर हात घेत म्हणाला, मुलांचं काय, माझा डबा कोण देणार, आईशी बोललीस काही जबाबदारीची जाणीव? नुसता माझ्या नावाचा मुखघोष केला, नुसता माझ्या नावाचा मुखघोष केला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. सासूबाईंनी तर फार आवडीचं मौनच घेतलं. टाळ चिपळ्याच्या आवाजामध्ये अवघं स्वयंपाकघर दुमदुमलं, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. छोटी मुक्ताई वाट अडवून उभी राहिली आणि मोठ्या जनीने व्याकुळ नजर केली. आईच्या टाहोचा एकच गजर झाला, कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. दारातली तुळस थरथरली, दारातली तुळस थरथरली, अगं पाणी कोण घालणार, कपडे वाळत घालताना मन मोकळं कोण करणार, रांगोळी घालताना नवीन गणित कोण मांडणार. हो, तिनंही ऐकलं होतं, हो रांगोळीने पण ऐकलं होतं. मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार. ती दारातूनच म्हणाली, रांगोळी म्हणाली, तू थांब इथंच, नको करू वारी, तू थांब इथंच, नको करू वारी, अगं हीच तुझी पंढरी, भरला संसार घरी, पांडुरंग हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी, कळवीन त्याला सारी सुख दुःख तुझी. अगं विठुराया उभ्या जगाची माऊली, अगं विठुराया उभ्या जगाची माऊली, तुझ्या रूपाने त्याची घरी वावरते सावली, तुझ्या रूपाने त्याची घरी वावरते सावली. तू नुसती आज म्हणाली पंढरीच्या वारीला जाणार, अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार, माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार. नको जाऊस हीच तुझी पंढरी, नको जाऊस हीच तुझी पंढरी. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलचं नाव आहे कविता आठवणीतील आणि बेल आयकॉनला प्रेस जरूर करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या कवितेचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.